हनुमान जयंतीला हनुमंतांना या तीन गोष्टी नक्की वाहा आणि बजरंगबलीची कृपा मिळवा. पण कोणत्या तीन गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हनुमंतांना तेल, रुई आणि शेंदूर वाहिली जाते. तसंच पंजिरीचा प्रसादही दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचं वातावरण असतं, भजन कीर्तन असतं. जन्मवेळ झाल्यावर हनुमंतांना पाळण्यात घालून पाळणाही म्हटला जातो, आरती म्हटली जाते आणि उत्सवाची सांगता केली जाते. या दिवशी तसंच हनुमंतांचा जन्मवार असलेल्या दिवशी अर्थात शनिवारी त्यांना प्रिय असणारे तीन पदार्थ अर्पण केले जातात आणि ते तीन पदार्थ म्हणजेच रुई, तेल आणि शेंदूर. या तीन गोष्टी हनुमंतांना अर्पण केल्याने काय होतं, या तीन गोष्टी हनुमंतांना का अर्पण कराव्या, चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी तेलाबद्दल बोलूया. दर शनिवारी सुद्धा हनुमानाच्या मस्तकावर तेल घातलं जातं. त्यासंबंधित अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहार शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित झाले. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेला द्रोणगिरी पर्वत समूळ उपटून घेऊन लंकेकडे आकाशमार्गाने जात असताना गैरसमजुतीने भरताने त्यांना बाण मारून त्यांना खाली पाडले. परंतु हनुमंताचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्यांच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वी जाऊन पोहोचले आणि त्यातूनच पुढे हनुमंतांना तेल अर्पण करण्याची प्रथा पडली. Hanumanala रुईच्या पानांची माळ घालण्यामागेही अशीच एक आख्यायिका सांगितली जाते. हनुमंताची माता अंजनी ही निशिम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवतेची कृपादृष्टी व्हावी, इतकंच नाही तर त्याला बळ आणि बुद्धी लाभावी यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात रुईच्या पानांची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे ही माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक सुद्धा त्यांना रुईच्या पानांची माळ अर्पण करतात आणि ती अर्पण केल्यानं भाविकांना सुद्धा बजरंगबलीचा आशीर्वाद मिळतो. तसंच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानांची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याचीही प्रथा आहे. ते खूप पुण्यदायी मानलं जातं. Hanumanala शेंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय आणखीन एक कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिलं आणि माई हा टिळा आपल्या कपाळावर का लावताय असं हनुमंतांनी सीतामाईला विचारलं. असं केल्यानं तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमंतांना सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजेच प्रभू श्रीरामचंद्रांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले आणि म्हणून हनुमंताला शेंदूर लावला जातो. जर तुम्ही या तीन वस्तूपैकी एक वस्तू जर हनुमंतांना अर्पण केली तर त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्कीच होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.